त्यामुळे rahul gandhi यांना आज साडेआठ तास चौकशी झाली आणि उद्याला सुद्धा ही चौकशी सुरूच राहणार आहे. आज rahul gandhi ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी जाणार हे कळताच देशभरातील काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. देशात दिल्लीसह मुंबई आणि राज्याच्या अन्य भागात काँग्रेसनं आंदोलन केलं. ईडीच्या कार्यालयाबाहेर विविध ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. मुंबईत सुद्धा काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आणि मंत्री तसंच शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. अनेक दिवसांनी congress आज रस्त्यावर जिवंत असल्याचं पाहायला मिळालं. ही नवी दिल्लीतली दृश्य तुमच्या टीव्ही स्क्रीनच्या डावीकडे, जिथे rahul gandhi हे ईडीच्या कार्यालयात पोहोचले त्यावेळची ही दृश्य, तर उजव्या बाजूला नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते, मंत्री हे उपस्थित झाले होते. ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर काँग्रेसच्या नेत्यांनी निदर्शनं केली. आपण ही दोन्ही दृश्य पाहतो, दिल्लीतली आणि मुंबईतली. पण केवळ दिल्ली आणि मुंबईच नाही तर देशाच्या ज्या ज्या भागांमध्ये ईडीचं कार्यालय आहे अशा जवळपास सगळ्याच ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात काँग्रेसचे राष्ट्रीय स्तरावरचे कार्यकर्ते दिल्लीत सहभागी झाले होते. rahul gandhi यांना ईडीच्या कार्यालयात ते पोहोचेपर्यंत शेकडो कार्यकर्ते त्यांच्यासोबत चालत होते, तर काँग्रेसचे अनेक प्रमुख नेते सुद्धा यावेळी उपस्थित होते. देशाची आर्थिक राजधानी आणि राजधानी इथेच नाही तर देशाच्या अन्यही भागात जवळपास सगळ्याच राज्यांमध्ये काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. नागपूरमध्ये काँग्रेसचं आंदोलन काहीसं चिघळल्याचं पाहायला मिळालं. मंत्री नितीन राऊत आणि इतर कार्यकर्त्यांनी पोलिसांची बॅरिकेड्स तोडून ईडीच्या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळेला पोलिसांनी नितीन राऊत आणि विजय वडेट्टीवार, आमदार विकास ठाकरे, अभिजित वंजारी आणि इतर पदाधिकाऱ्यांना अटकही केली. आज सकाळपासून काय काय झालं या सगळ्या विषयात प्रामुख्यानं दिल्लीमध्ये त्यावर एक नजर टाकणार आहोत. सकाळी साधारण साडे अकराच्या सुमारास rahul gandhi ईडीच्या कार्यालयात दाखल झाले. बारा वाजून चार मिनिटांनी रणदीप सुरजेवाला यांच्यासह अनेक नेत्यांना अटक करण्यात आली, जे rahul gandhi यांच्यासोबत चालत ईडीच्या कार्यालयापर्यंत आले होते, बाहेर निदर्शनं करत होते. बारा वाजून सहा मिनिटांनी priyanka gandhi ईडीच्या कार्यालयातून बाहेर पडल्या. त्यासुद्धा सुरुवातीला rahul gandhi यांच्यासोबत ईडीच्या कार्यालयात गेल्या होत्या.
पुढे साधारण बारा वाजून अकरा मिनिटांनी congress कार्यकर्त्यांनी दिल्लीत ईडीच्या कार्यालयाबाहेर जिथे rahul gandhi यांना चौकशीसाठी नेण्यात आलं होतं तिथे बाहेर मोठा गोंधळ घालायला सुरुवात केली. तिकडे भाजपचे नेते आणि कार्यकर्ते सुद्धा सक्रिय झाले. स्मृती इराणी यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. तिकडे चंदीगडमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. दुपारी एक वाजता चंदीगडमधल्या ईडीच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं करण्यात आली. तिकडे दोन वाजून अकरा मिनिटांनी अधीर रंजन चौधरी, जे काँग्रेसचे लोकसभेतले नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. अडीचच्या सुमारास rahul gandhi ईडीच्या कार्यालयातून बाहेर आले. पण बाहेर आल्यानंतर rahul gandhi यांनी थेट रुग्णालय गाठलं, जिथे sonia gandhi सध्या ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तिथे जाऊन त्यांनी sonia gandhi यांची भेट घेतली. साधारण तीन वाजून सदतीस मिनिटांच्या सुमारास rahul gandhi गंगाराम रुग्णालयातून बाहेर पडले आणि पुन्हा एकदा थेट ईडीच्या कार्यालयात गेले. rahul gandhi यांची चौकशी साधारण तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांच्या दरम्यान पुन्हा एकदा सुरू झाली. ती थेट रात्री साडेनऊ वाजेपर्यंत rahul gandhi यांची चौकशी सुरू होती. रात्री साडेनऊ वाजता rahul gandhi यांची ईडीच्या कार्यालयातली पहिल्या दिवशीची चौकशी संपली, पण त्यांना उद्या पुन्हा एकदा बोलावण्यात आलं आहे. rahul gandhi यांना कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न ईडीकडून विचारण्यात आले याची काही माहिती खास सूत्रांनी दिली आहे. यंग इंडियन कंपनी स्थापनेचा निर्णय कोणाचा होता? कंपनी स्थापनेच्या बैठकीत तुम्ही सहभागी झाला होतात का? यंग इंडियनच्या किती बैठकांमध्ये तुम्ही हजेरी लावली? परदेशातही तुमच्या मालमत्ता आहेत का? यंग इंडियन कंपनीशी तुम्ही कसे जोडले गेलात? तुम्ही कोणत्या प्रकारे या कंपनीचे शेअर्स खरेदी केलेत? शेअर खरेदीसाठी तुम्ही पैसे कुठून आणलेत किंवा तुम्हाला कोणी पैसे दिले होते? यासह अनेक प्रकारचे प्रश्न हे rahul gandhi यांना विचारण्यात आले.